रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. जेवी नवज्वरे तापले शरीर, लागे तया क्षीर विषतुल्य. तेवी परमार्थ जिही दुराविला, तया लागी झाला सन्निपात. कामीन जयाच्या जाहली नेत्राशी, देखे तो चंद्रासी पीतवर्ण. तुका म्हणे मद्यपानाची आवडी, न रुचे त्या गोडी नवनीताची. तुका म्हणे मद्यपानाची आवडी, न रुचे त्या गोडी नवनीताची. त्या माऊली, या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज काय म्हणतात पाहूया. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जेवी नवज्वरे तापले शरीर, लागे तया क्षीर विषतुल्य. नवज्वराने शरीर तापलेलं जर असलं, म्हणजे ताप जर आलेला असला, ज्वर जर अंगामध्ये असला आणि त्या माणसाला जर तुम्ही दूध प्यायला दिलं, क्षीर म्हणजे दूध प्यायला दिलं, तर त्या दुधामुळे त्याला ओकारी आल्यासारखं वाटते. त्याला ते दूध जे आहे ते विषासारखं वाटते, विषासमान वाटते. तोंडामध्ये घ्यावंसं सुद्धा वाटत नाही. एवढंच नाही तर खूप ताप जर असेल तर अशा व्यक्तीला कोणतंच अन्न हे ग्रहण करावं असं वाटत नाही, तो ग्रहण करू शकत नाही. दूध तर त्याला विषतुल्य वाटते. महाराज पुढे म्हणतात, तेवी परमार्थ जी दुराविला, तया लागी झाला सन्निपात. त्याचप्रमाणे जो परमार्थाचा पासून दूर गेला, ईश्वर भक्तीपासून दूर गेला, नाम स्मरण करत नाही, अशा व्यक्तीला सुद्धा काय झाल्यासारखं असते, त्याला सन्निपात झालेला असतो. म्हणजे बुद्धिभ्रम त्याचा होऊ शकतो, बुद्धिभ्रम त्याला झालेला असतो. सन्निपात झाला आहे असं समजायला हरकत नाही. सन्निपात हा एक आजार आहे आणि जो ईश्वर भक्तीपासून दूर गेला त्याला सन्निपात झाला आहे असं समजावं म्हणतात महाराज. सन्निपातमध्ये काय होते तर खूप ताप येतो आणि आयुर्वेदानुसार तिन्ही दोष वात, कफ आणि पित्त या तिन्ही दोषाचं संतुलन बिघडते आणि त्यामुळे हा सन्निपात होतो. आधुनिक शास्त्रामध्ये त्याला टायफस असं सुद्धा म्हटलं जाते. यामध्ये ताप येतो आणि त्याचबरोबर विस्मरण होते, बुद्धी भ्रंश होतो, मानसिक संतुलन सुद्धा बिघडते. त्या महाराज म्हणतात जो ईश्वर भक्तीपासून दूर गेलेला आहे त्याला सन्निपात झाला असं समजायला हरकत नाही. म्हणजे या आध्यात्मिकदृष्ट्या महाराज या ठिकाणी बोलत आहेत. जो आजार आहे सन्निपात त्याबद्दल नाही. सन्निपात म्हणजे नेमका काय तर त्याचा बुद्धिभ्रंश होतो, मानसिक तोल जातो. आणि जर समजा ईश्वर भक्तीपासून एखादा दूर गेला असेल तर त्याला सन्निपात झाला असं समजायला हरकत नाही, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे आपलं लक्ष जे आहे, आपलं ध्येय जे आहे ते शांततेने जीवन जगणं हे असलं पाहिजे. आणि तसं जगायचं असेल तर नामस्मरण, ईश्वर भक्ती महत्त्वाची आहे असं संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. एक वेळा काय झालं पहा, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन हे स्वयंवराला जात होते द्रौपदीच्या. आणि तुम्हाला माहीत आहे तिथे जो प्रण मांडलेला होता तो खूप कठीण होता. तेल उकळतं होतं एका कढईमध्ये आणि वर मत्स्ययंत्र लावलेलं होतं आणि हे मत्स्ययंत्र सुद्धा फिरतं होतं, फिरत होतं. आणि डायरेक्ट त्या मासोळी जी आहे वर टाकलेली तिचं मत्स्ययंत्राचा डोळा भेदायचा होता बाणाच्या साहाय्यानं. आणि खूप लक्षवेधी धनुर्धरच ते करू शकत होता आणि ती कॅपॅसिटी होती एका कर्णामध्ये आणि अर्जुनामध्ये. आता कर्ण द्रौपदीने बात केला, मग राहिला अर्जुन. त्या अर्जुनाला वाटेमध्ये सांगितलं श्रीकृष्णानं की हे अर्जुना, तू एकाग्र चित्तानं त्या मत्स्याचा डोळा हा भेदायचा आहेस. तुझं लक्ष हे फक्त आणि फक्त त्या डोळ्यावरच असलं पाहिजे माशाच्या, इतरत्र असता कामा नये. तुला फक्त डोळाच दिसला पाहिजे, दुसरा काहीच दिसायला नको. ते मत्स्ययंत्र फिरतो असो की काही असो. आणि बऱ्याचशा सूचना भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला केल्या. अर्जुन हसला आणि अर्जुन म्हणायला लागला, हे देवा कृष्णा, सर्व मीच करायचं आहे तर तू काय करणार आहेस? सर्व तर मलाच करायचं आहे. त्या मच्छ्याचा डोळा सुद्धा मलाच भेदायचा आहे, त्यावर लक्ष एकाग्रही मलाच करायचं आहे आणि म्हणजे दुसरं काहीच दिसलं नाही पाहिजे, फक्त त्याचा डोळाच दिसला पाहिजे. धनुष्यही मलाच म्हणजे लावायचा आहे, बाणही मलाच मारायचा आहे. मग तू काय करणार आहेस? तू देव आहेस, माझा साथीदार आहेस, तू काय करशील? तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, मी ते जे उकडतं तेल आहे ते स्थिर नाही, ते स्थिर करण्याचा प्रयत्न करील. तुझ्यासाठी ते थांबेल, तुला त्यामध्ये मत्स्याचा डोळा दिसेल अशी मी व्यवस्था करेल. म्हणजे या ठिकाणी सर्व आपण जरी करत असलो असं वाटत असलं तरी काही गोष्टी, काही नाही बऱ्याच अशा गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात पाहुणी, आपलं नियंत्रण त्यावर नसते. आणि ज्या गोष्टींवर नियंत्रण आपलं नसते त्याच गोष्टीवर आपल्या जीवनामध्ये मिळणारे यश अपयश हे सर्व अवलंबून असते. इथे तेच होतं. सर्व अर्जुन करणार होता, त्यानंतर लक्षभेदी होता, एकाग्रपणे तो मत्स्यभेद करू शकत होता, परंतु त्याला तो जो तेल आहे उकळतं ते उकळत्या तेलामध्ये प्रतिमा तर दिसायला पाहिजे. ती प्रतिमा दिसत नसेल उकळत्या तेलामुळे, उकळणाऱ्या तेलामुळे, तर मत्स्यभेद करता येईल का? करता येणार नाही. आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी ते स्थिर करण्याचा प्रयत्न करील आणि तुला माशाचा डोळा त्यामध्ये दिसला पाहिजे असं काहीतरी पाहिजे. म्हणजे आपलं ज्या गोष्टीवर नियंत्रण नसते त्या गोष्टीवर या अदृश्य अशा शक्तीचं नियंत्रण असते आणि अदृश्य शक्ती जर आपल्याकडून असली तर त्यामध्ये यश आपल्याला मिळू शकते, नाहीतर मग अपयश आहेच किंवा पाहिजे तेवढ्या प्रमाणात यश मिळत नाही. काही लोक अतिशय सहजपणे, अगदी सहज काही व्यवहार करतात आणि त्या व्यवहारामध्ये सुरुवातीला असं वाटतं की यानं काय घेतलं, हे माती घेतली, परंतु अगदी महिना दोन महिन्यामध्येच सर्वांना समजते की माती नाही, यानं तर सोनं घेतलं होतं, आपण ज्याला माती समजलो. त्यालाही वाटते हे घेऊन टाकू आपण, काय होईल ते पाहू. परंतु ती जी अदृश्य शक्ती आहे ती त्या माणसाला साथ देते आणि त्यामुळे त्या मातीचं सुद्धा म्हणजे सोन्यासारखे दाम येतात. तेव्हा सर्वच गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात आणि जिथे आपलं नियंत्रण नाही तिथे अदृश्य शक्तीचं म्हणजे ईश्वराचं नियंत्रण असते. त्याला आपण ईश्वर म्हणूया, अदृश्य शक्तीला, जो सर्वव्यापी आहे. आणि जर या परमार्थापासून दूर गेला तर काय होते, सन्निपात झाला असं समजायला हरकत नाही, असं तुकाराम महाराज म्हणतात. पुढे महाराज म्हणतात पहा, कामीन जयाच्या जाहली नेत्राशी, देखे तो चंद्राशी पीतवर्ण. ज्याच्या डोळ्याला म्हणजे ज्याला कावीळ झालेला आहे, कावीळ म्हणजे कावीळ, कावीळ झालेल्या व्यक्तीचं काय होते, पूर्ण शरीर पिवळं पडते, डोळे सुद्धा पिवळे होतात. आणि महाराज या ठिकाणी म्हणतात की ज्याच्या डोळ्याला कावीळ झालेली आहे, ज्याचे नेत्रच पिवळे झालेले आहेत किंवा ज्यानं पिवळ्या रंगाचा चष्मा लावलेला आहे समजा, त्याला चंद्रसुद्धा कसा दिसतो, पिवळाच दिसतो, चंद्रसुद्धा पिवळाच दिसतो. एखाद्या घोड्याला जर समजा वाळलेलं गवत टाकलं आणि त्याला हिरव्या रंगाचे काच डोळ्यावर लावून दिले तर तो ते हिरवं समजून खाऊ शकतो. म्हणजे एखाद्यानं जसा चष्मा लावलेला असेल ज्या रंगाचा तसं त्याला दिसते. दृष्टी तशी सृष्टी. काही लोकांची दृष्टी बदलणं शक्य नसते, बदलूच शकत नाही, कारण त्यांनी तसा चष्मा लावलेला असतो, त्यांच्या चष्म्यातून ते जगाला पाहतात. स्वतः खूप दुष्ट असतात, स्वार्थी असतात, त्यांना सर्व जगच त्यांच्यापेक्षाही स्वार्थी आणि दुष्ट दिसते. परंतु जे सज्जन आहेत त्यांना मात्र दुर्जनामधले सुद्धा गुण कोणते आहेत हे बरोबर ओळखता येतात, त्यामध्ये सुद्धा ते गुण शोधण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांचा चष्मा तसा असतो. ते ईश्वराच्या जवळ जाणारे लोक असतात. पुढे महाराज काय म्हणतात पहा, तुका म्हणे मद्यपानाची आवडी, न रुचे त्या गोडी नवनीताची. तुकाराम महाराज म्हणतात ज्याला मद्यपानाची आवड आहे, व्यसन करण्याची आवड आहे, त्याला लोणी गोड लागेल का? लोणी गोड लागणार नाही. ज्याला तमाशाची आवड आहे त्याला कीर्तनात आणून बसवलं तर तो बसणार आहे का? बसणार नाही. त्याला वाटेल कधी येथून पळून जातो, कारण मृदुंगाच्या आवाजापेक्षा ढोलकीचा आवाज त्याला जास्त आवडतो आणि मग तो त्या तालानं तिकडे निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तसंच मद्यपानाची ज्याला आवड आहे त्याला लोण्याची चव कळणार नाही, लोणी आवडणार नाही. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज या ठिकाणी सांगतात की हित कशामध्ये आहे, तर हित आहे प्रपंचामध्ये राहून परमार्थ कसा करता येईल हे पाहणं.
त्यासाठी स्पेशल काही करावं लागते असं महाराज म्हणत नाहीत. बऱ्याच अभंगामधून पाहिलं आपण, प्रपंच करत असताना परमार्थ करायचा. तुकाराम महाराजांनी सुद्धा तेच केलं. जे सावकार होते, त्यांना मुलंबाळं होते आणि असं असून त्यांनी परमार्थ जो आहे तो परमार्थ केला आणि आपल्यासारख्या लोकांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. आणि आपण अजूनसुद्धा त्यांचे जे अभंग आहेत ते अभंग आज रोजी आपल्याला मार्गदर्शन करतात, पुढे सुद्धा मार्गदर्शन करत राहतील. आतापर्यंत तर मार्गदर्शन केलंच, आजही करतात आणि पुढेही करत राहतील. कारण तुकाराम महाराज तत्वज्ञ होते आणि त्यांचे जे तत्व होते हे तत्व त्यांच्या अभंगामधून आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या अभंगामध्ये अनेक रूपकं आहेत, अनेक उदाहरणं आहेत आणि सरळ सरळ ज्ञान मार्ग त्यांनी सांगितलेला आहे, सरळ भक्ती मार्ग सांगितलेला आहे, कर्मकांडाला फाटा दिलेला आहे आणि त्यामुळेच त्यांचे विरोधक सुद्धा खूप झाले होते. असे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज ज्यांचा एक अभंग आपण आज पाहिला, तेव्हा हे सांगत असताना काही चुका झाल्या असतील तर क्षमा असावी. हे सांगत असताना बरेचशी उदाहरणं आपल्याला देता येतील, परंतु या ठिकाणी विस्तार जास्त होतो आणि ते काही शक्य नाही आणि म्हणून थोडक्यामध्ये अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तेव्हा चुका असल्यास पोटात घाला आणि जर समजा आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. परत एकदा अभंग ऐकूया. जेवीं नवज्वरे तापले शरीर, लागे तया क्षीर विषतुल्य, तेवीं परमार्थ जीहीं दुराविला, तया लागी झाला सन्निपात. कामीन जयाच्या जाहली नेत्रासी, देखे तो चंद्रासी पीतवर्ण. तुका म्हणे मद्यपानाची आवडी, न रुचे त्या गोडी नवनीताची. तेव्हा जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.